नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर माहिती. आत्मदहनाचा इशारा देताच बंद पडलेले रस्त्याचे काम सुरू. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या तक्रारीला यश. निलंगा प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील लांबोटा ते तोगरी मोड राज्यमार्ग 238 रस्त्याचे काम मागच्या 4 ते 5 वर्षापासून संथ गतीने होत आहे. सध्या एक वर्षापासून रोडचे काम बंद होते. अर्धवट काम सोडून गुत्तेदार निघून गेले होते. सदर रस्त्याच्या कामास जाणून बुजून विलंब करणाऱ्या ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून काळा यादीत टाकून परवाना रद्द करावे व चौकशी पूर्ण होईपर्यंतचे कामाचे बिल देयके रोखण्यात यावे अशी अनेक वेळा तक्रार व उपोषण आंदोलन करून ही तक्रारीची दखल घेत नसल्याने अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी निवेदनाद्वारे मंत्रालयात तक्रार देऊन दिनांक 24 फेब्रुवारी रोजी मंत्रालयाच्या मेन गेट समोर नाविलाजास्तव अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करीत असल्याचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आसिया रिजवी यांनी निवेदनात नमूद केल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन रस्त्याचे काम तात्काळ काम.